नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
शहरातील प्रभाग सोळा मधील विविध समस्यांबाबत शिवसेना ठाकरे गटाचे गंगाखेड रोड परिसरात रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. परभणी शहरातील गंगाखेड रोड परिसरात शिवसेना ठाकरे गट विभाग प्रमुख अशोक गव्हाणे पाटील आणि अविनाश अवचार यांच्या नेतृत्वाखाली प्रभाग क्रमांक सतरा मधील मुख्य मागण्या गंगाखेड रोडवरील दोन्ही साईडचे स्ट्रीट लाईट चालू करावे, ताडेश्वर नगर येथील पाच ते सहा नगरांना जोडणारा मुख्य रस्त्याचे काम करावे, महात्मा फुले शाळा ते रोशनी नगर येथील रोडचे काम चालू करावे, साकला प्लॉट बाहुली नगर रस्ता चालू करावा, प्रभाग सोळा आणि बारा येथील खरेदी विक्री केलेल्या व्यवहाराची घरपट्टी लावून देण्यात यावी, यासह रस्ता नाली स्ट्रीट लाईटसह विविध नागरी मूलभूत सुविधांच्या मागणीसाठी सकाळी वीस जून रोजी अकरा वाजेच्या सुमारास गंगाखेड रोड परिसरात भव्य मोर्चा काढत रास्ता रोको करण्यात आला. यावेळी पोलिसांच्या मध्यस्थीवरून रस्ता रोको आंदोलन स्थगित करण्यात आले. यावेळी मनपा सहाय्यक आयुक्त आवेश हासमी प्रभागातील समस्या सोडवण्याचे लेखी आश्वासन दिल्यानंतरच तात्पुरते स्थगिती करण्यात आले. प्रभागातील समस्या न सोडवल्यास यापेक्षाही तीव्र आंदोलन करण्याचा इशारा शिवसेना ठाकरे गट विभाग प्रमुख अशोक गव्हाणे पाटील आणि अविनाश अवचार यांनी आणि प्रभागातील नागरिकांनी इशारा दिला आहे. यावेळी काही अनुचित प्रकार घडू नये म्हणून कोतवाली नवा मोंढा पोलीस, नानलपेठ पोलिसांच्या आणि आर सी पीचा मोठा बंदोबस्त करण्यात आला होता. Parbhani Newsच्या वतीने घेतलेला हा वृत्तांत.
ठेवला होता, पण पोलीस प्रशासनानं आम्हाला थोडं अलीकडे रोखलं. पण आमच्या ज्या मागण्या आहेत, ज्या गंगाखेड रोडवरील स्ट्रीट लाईट चालू करणे, माऊली नगरमधले रस्ते, आमचे ताडेश्वर नगर, रोशनी नगर, महात्मा फुले शाळा या ठिकाणच्या विविध मागण्या आमच्या त्यांनी असं आश्वासन दिलं, लेखी आश्वासन, की उद्यापासून या ठिकाणी कच्चा मुरुम व मटेरियल टाकून काम चालू करण्यात येईल. या आश्वासन दिल्यामुळं आम्ही या रस्ता रोको पाठीमागं घेत आहोत. त्याचबरोबर या याच्या आधी आम्ही दोन चार वर्षाखाली निवेदन सारखे मोर्चे काढूनही आतापर्यंत काही केलं नाही या प्रशासनानं. आम्हाला त्यांना एवढीच विनंती आहे की या आमच्या चार पाच ज्या मागण्या आहेत त्या त्यांनी तात्काळ मंजूर करून सहकार्य करावे. ठीक आहे, बोला अविनाश.
विविध सामाजिक मुद्द्यासाठी किंवा प्रभागातील विविध मूलभूत सुविधांसाठी आज शिवसेनेच्या वतीने आमच्या अशोक पाटील विभाग प्रमुख यांच्या वतीने व आमच्या वतीने रस्ता रोको आंदोलन करण्यात आले होते. पण पोलीस प्रशासनाच्या मध्यस्थीने आणि महानगरपालिकेच्या मध्यस्थीने हा रस्ता रोको अलीकडे थोडे वीस तीस मीटरवर अंतरावर रोखण्यात आला आणि यामध्ये आम्हाला आश्वासित करण्यात आले की ज्या आमच्या मागण्या आहेत या मागण्या त्वरित पूर्ण करण्यात येतील. काही ज्या मागण्या आज पूर्ण करण्यात येतील त्या आज का, का कामालाही लावण्याचे असं आश्वासित आम्हाला महानगरपालिकेचे आयुक्त किंवा सेकंड आयुक्त यांनी आम्हाला आज आश्वासित केले आहे. बाकी विविध मागण्यासाठी वारंवार मोर्चे काढण्यात आलेले आहे. आणखी आम्ही त्यांना अजून पंधरा वीस दिवसाचा किंवा एक महिन्याचा अवधी दिलेला आहे की अजून जर आमच्या मागण्या पूर्ण नाही झाल्या की यापेक्षा भयानक उद्रेक आम्ही आणखी महानगरपालिकेच्या विरोधात करणार आहोत. त्या पद्धतीने आज आमचं आंदोलन होतं. याबद्दल आम्ही इथं.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.